निर्भया हत्याकांडाच्या निषेधार्थ आदिवासी सोसायटीत महिलांचा सामूहिक निषेध आणि आदरांजलीचा कार्यक्रम संपन्न. 16 डिसेंबर 2012 रोजी दिल्लीतील निर्भया हत्याकांडाच्या निषेधार्थ विरोध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण देशभर आता रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला जात होता. या घटनेच्या निषेधार्थ 16 डिसेंबर हा दिवस प्रतिकात्मक दिवस म्हणून पाळला जातो आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात आदिवासी सोसायटीतील महिलांनी एकत्र येत आदरांजली सुद्धा वाहिली. सकाळी 11 वाजता आदिवासी सोसायटी यवतमाळ इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि यावेळेस प्राध्यापक पंढरी पाठे यांनी अभिवादनपर मनोगत सुद्धा व्यक्त केलं, अत्याचारांबद्दल शोक व्यक्त केला. या प्रसंगी लीना बोरकर, विद्या परचाके, वैष्णवी गेडाम, सविता चौधरी, निशा वाघाडे, कल्पना पोयाम, मीना केळकर, लीना नैताम, सुलोचना कुळसंगे, लता केळकर, जया मडावी, वैशाली खोब्रागडे, सविता तोडसाम, सुनंदा खंडाते, रेखा सलाम, संगीता मडावी यासह अनेक महिलांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाद्वारे महिलांवरील अत्याचाराचा विरोध करणारा संदेश सुद्धा देण्यात आला.
निर्भया घटनेला आज आपल्या देशामध्ये एकूण 12 वर्ष पूर्ण झाली. 16 डिसेंबर 2012मध्ये ही घटना घडली होती आणि जेव्हा जेव्हा महिलांवरती अन्याय अत्याचार होतात याचा निषेध म्हणून 16 डिसेंबर ही खऱ्या अर्थानं एक प्रतिकात्मक तारीख आहे. आणि याच हेतूनं आदरणीय विद्याताई यांच्या मार्गदर्शनाखाली आज या आदिवासी सोसायटी परिसरामध्ये ज्या ज्या महिलांवरती आपल्या देशात आत्तापर्यंत अत्याचार झालेत, अन्याय झालेत, यांना खऱ्या अर्थानं आज या निर्भया हत्याकांडाच्या दिवशी एक आदरांजली व्यक्त करण्याकरता छोटासा कार्यक्रम या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आला होता. आणि जोपर्यंत महिला एकजूट होणार नाहीत, जोपर्यंत महिला ज्ञानामध्ये परिपक्व होणार नाहीत, तोपर्यंत महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार थांबणार नाही. याच अनुषंगानं एक महिलांची एकजूट या माध्यमातून दिसून येत आहे आणि हे अन्याय दूर होण्याकरिता आज आम्ही परमात्म्यास, ईश्वरास सुद्धा प्रार्थना करतो की आम्हाला ताकद आणि शक्ती दे आणि आजच्या दिनी निर्भयाच नव्हे तर संपूर्ण देशात ज्या महिलांवरती अन्याय अत्याचार झालेत अशा सर्व महिलांना आदरांजली व्यक्त करतो, भावपूर्ण अभिवादन व्यक्त करतो आणि एक मिनिटाची श्रद्धांजली या ठिकाणी आम्ही अर्पण केलं असं जाहीर करतो. धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.